आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सात तारीख सकाळी अकरा वाजता सगुन चौकमधून D P new D P plan रद्द करण्याबद्दल आणि नवीन आरक्षण शहराचा पिंपरी चिंचवड शहराचा रद्द करण्याबद्दल भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये हजारोची संख्येने कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे सर्व नागरिक त्या मोर्चा निषेधमध्ये बहुसंख्येने सामील होते. मी सर्व ज पिंपरी चिंचवड शहरच्या जनतेचा धन्यवाद करतो. आज हे घेतलेला निषेध मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशभाई बहेल, आमचे पिंपरी विधानसभाचे आमदार अण्णाजी बनसोडे साहेब, महाराष्ट्राचे विधानसभाचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे साहेब ते देखील उपस्थित होते. प्रथम आमदार विलासजी लांडे आणि आमचे युवा नेते अजितभाऊ गव्हाणे, नाना काटे हे सर्व, फजलभाई शेख असे सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये या आजचा निषेध मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या पिंपरी चिंचवड शहरात सगुन चौक ते पिंपरी महानगरपालिकेच्या गेट समोर काढण्यात आला होता. त्यामध्ये हजारोची संख्येचे लोक उपस्थित होते. आमची मागणी केवळ या नवीन डीपी जे प्रशासनाने पिंपरी चिंचवड शहरावर थोपलेली आहे ते तातडीक रद्द करा. नवीन डीपी अठरा मीटर असेल, चोवीस मीटर असेल, हे नवीन डीपी देखील रद्द करण्यात यावा. नवीन आराखडा, नवीन डीपी या पिंपरी चिंचवड शहराला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराचे नेते त्यामध्ये सहभागी करून आणि आदरणीय पालकमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांना देखील विश्वासात घेऊन सामील करून नवीन डीपी आराखडा तयार करावा यासाठी यासाठी या मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि आमची मागणी आहे माननीय कमिशनर शेखर सिंग सर, तातडीक आपण हे नवीन डीपी रद्द करा अशी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही, पिंपरी चिंचवड शहराचे तीस लाख जनतेची मागणी आहे. आणि आपल्याकडे आलेले अर्ज एकोणपन्नास हजार ते देखील आपल्याकडे त्या विरोध डीपीच्या विरोधात, नवीन आरक्षणच्या विरोधात आलेले आहे. ज्या पद्धतीने तुम्ही गोरगरिबावर अन्याय केला, उद्दलवाडी असेल, मुळशी असेल, थेरगाव असेल, तातोडा असेल, तळोडा असेल, चरुली असेल, पिंपरी असेल, चिखली असेल, सर्व विभाग, गुरु पिंपळे असेल, यामध्ये जबरदस्तीने काहीतरी नवीन आराखडा तयार करून या नागरिकांना आणि गोरगरिबाची जमीन उद्योग उद्योगांना देण्यासाठी या प्रशासनाने जे नाजायज डीपी प्लॅन तयार केलेला आहे त्याचा मी पुन्हा एकदा निषेध करतो आणि तातडीक रद्द करण्यात यावा ही विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.